मराठीचा मुद्दा, दोन्ही ठाकरे एकत्र, मराठी माणसासाठी मोर्चा. मागच्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले हे शब्द, या शब्दांची चर्चा रविवारी शिगेला पोहोचली होती. रविवारी दुपारी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आझाद मैदानावर आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये उद्धव ठाकरे यांनी सरकारनं त्रिभाषा सूत्राबद्दल काढलेला जीआर फाडत त्याची होळी केली, ज्यामुळे हिंदी सक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा राज्यभरात चर्चेत आला. त्यानंतर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी सरकारने हिंदी संदर्भातले दोन्ही जीआर रद्द केले असून डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवी समिती स्थापन करून या संदर्भातला निर्णय घेतला जाईल अशी घोषणा केली. पण सरकारने हे दोन्ही जीआर रद्द केले असले तरी देवेंद्र फडणवीसांनी हा मुद्दा हाताळताना पत्रकार परिषदेत या जीआर आधीची टाइमलाईन सांगितली. ठाकरे सरकारने स्थापन केलेली समिती, त्या समितीचा अहवाल याबद्दलची पूर्ण टाइमलाईन सांगत त्यांनी सरकारवर होणाऱ्या टीकांना उत्तर दिलं. देवेंद्र फडणवीसांनी या पत्रकार परिषदेत मराठीचा मुद्दा कसा हाताळला, ही चाणक्य नीती कशी ठरली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिला मुद्दा म्हणजे जीआर रद्द करूनही स्वतःवर नामुष्की येऊ दिली नाही. हिंदी भाषेबद्दल सरकारनं पहिला जीआर काढल्यानंतर सरकारवर प्रचंड टीका झाली. सरकार हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करत आहे अशी टीका झाली. या टीकेचा जोर एवढा होता की सरकारनं 17 जून 2025ला सुधारित जीआर काढला, ज्यात हिंदी भाषेबद्दलचा अनिवार्य शब्द काढला होता. सोबतच जर 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना दुसरी भाषा शिकायची असेल तर तशी तजवीज केली जाईल असंही सांगितलं. मात्र त्यानंतरही महाराष्ट्रात मराठी भाषेचा मुद्दा चर्चेत होताच. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली. या सगळ्या पार्श्वभूमीवर अधिवेशनात हा मुद्दा गाजणार, मोर्चामुळे भाजप आणि महायुती बॅकफूटवर जाणार अशी चर्चा सुरू झाली. साहजिकच मोर्चानंतर येऊ शकणारा संभाव्य दबाव टाळत फडणवीसांनी मोर्चाच्या आधीच दोन्ही जीआरला स्थगिती दिली. पण त्यातही त्यांनी हा जीआर कायमचा रद्द केला नाही, तर या संदर्भात नवी समिती स्थापन केली जाईल आणि त्यामधून याबद्दलचा निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. थोडक्यात फडणवीसांनी जीआर रद्द केले असले तरी निर्णय अजूनही विचाराधीन असल्याचे संकेत दिले, पण हा निर्णय सगळ्यांची सांगोपांग चर्चा करून घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं. थोडक्यात देवेंद्र फडणवीसांनी दोन्ही जीआर रद्द केल्याचा निर्णय घेतला असला तरी त्यांनी समितीचा निर्णय आल्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल असं म्हणत आपल्यावर नामुष्की येऊ दिली नाही. तर या आधीच्या समितीने केलेल्या कामाच्या अनुषंगानं आमच्या सरकारने हा निर्णय घेतला होता असं म्हणत नामुष्कीच्या मुद्द्याला बगल दिली. दुसरा मुद्दा म्हणजे फडणवीसांनी ठाकरेंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. देवेंद्र फडणवीसांनी हिंदीबद्दलचे जीआर रद्द करण्याआधी हिंदी भाषेसंदर्भात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नेमके काय निर्णय झाले याची टाइमलाईन वाचून दाखवली. याआधी महायुतीच्या नेत्यांकडून उद्धव ठाकरेंनी त्रिभाषा सूत्राबद्दल समिती स्थापन केली होती, त्यांनी या समितीचा अहवाल स्वीकारला होता याबद्दल टीका केली होती. पण या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी सगळी टाइमलाईन वाचून दाखवत उद्धव ठाकरेंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न केला. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळात 21 सप्टेंबर 2020ला हे शैक्षणिक धोरण कशाप्रकारे लागू करायचं याकरता एक 18 सदस्यीय तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. 16 ऑक्टोबर 2020ला या संबंधीचा जीआर निघाला. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली होती. यात अनेक तज्ज्ञांचा समावेश होता, पण महत्त्वाचं म्हणजे यात विजय कदम जे उबाठाचे उपनेते आहेत त्यांचाही समावेश होता. या समितीनं 101 पानी अहवाल सादर केला होता. यात जो भाषेचा उपगट होता त्यातही विजय कदम हे महत्त्वाचे सदस्य होते. या अहवालात अशी शिफारस करण्यात आली होती की इंग्रजी आणि हिंदी ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासून लागू करण्यात यावी. पहिली ते 12वी असे 12 वर्ष विद्यार्थी इंग्रजी शिकतील आणि त्यांना आवश्यक पुस्तकं वाचता येतील. उच्च शिक्षण संस्थांमधून मराठी शिकवण्याला प्राधान्य द्यावंच लागेल, पण त्याचवेळी हिंदी आणि इंग्रजी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासून 12वीपर्यंत सक्तीची करण्यात यावी. आवश्यकता वाटत असेल तर महाविद्यालयीन शिक्षणाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमातही हिंदी सक्तीची करण्यात यावी. हे कुणी म्हणलं आहे तर उद्धव ठाकरेंनी तयार केलेल्या समितीने, ज्यात उबाठा सेनेचे उपनेते हे सदस्य आहेत, असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय हा उद्धव ठाकरेंनी नेमलेल्या आणि त्यांच्याच पक्षाचे नेते सदस्य असलेल्या समितीनं सुचवला होता हे सांगितलं. पुढे देवेंद्र फडणवीस म्हणाले की 14 सप्टेंबर 2021ला या समितीचा अहवाल सादर झाला. त्यानंतर तो मंत्रिमंडळापुढे सादर झाला. 7 जानेवारी 2022ला त्याचं इतिवृत्त कायम झालं. या इतिवृत्तावर मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंची सही आहे. आम्ही फक्त अहवाल स्वीकारला असं त्यांच्याकडून सांगण्यात येतंय ते चूक आहे. विषय कॅबिनेटमध्ये आला, कॅबिनेटच्या मिनिट्सवर उद्धव ठाकरेंची सही आहे. म्हणजेच हा अहवाल स्वीकारताना त्रिभाषा सूत्राला विरोध केला नाही, त्रिभाषा सूत्र आम्हाला मान्य नाही असंही म्हणलं नाही. उलट अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटला याच कॅबिनेटच्या निर्णयातून मंजुरी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय घेतला, त्याला मान्यता दिली. मग त्याकरता कमिटी का स्थापन केली तर याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी. या कमिटीने जे काम केलं तेच काम पुढे जात जात या कमिटीच्या कामाच्या अनुषंगाने आमचे सगळे जीआर निघाले आहेत असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंच्या काळात हे निर्णय झाले होते, त्यांनी अहवाल स्वीकारताना त्रिभाषा सूत्राला विरोध केला नव्हता. हा अहवाल देणाऱ्या समितीत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते होते, त्यांनीच स्थापन केलेल्या कमिटीच्या अनुषंगाने आम्ही हा निर्णय घेतला आहे असं म्हणत हा निर्णय उद्धव ठाकरेंच्याच काळात झाल्याचा मुद्दा वारंवार मांडला, ज्यावरून साहजिकच उद्धव ठाकरेंना या सगळ्या मुद्द्यावरून आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत देवेंद्र फडणवीसांनी मराठीचा मुद्दा हँडल केला. तिसरा मुद्दा म्हणजे इथून पुढचं क्रेडिट आपल्याकडे घेण्याची सोय. आतापर्यंत हिंदी भाषेबद्दल जे निर्णय झाले ते उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात तयार झालेल्या समितीच्या अनुषंगाने झाले असं फडणवीसांनी सांगितलं.
निर्णयाची टाईमलाईन वाचून दाखवत त्या समितीच्या कामानुसार आमच्या सरकारनं निर्णय घेतला हे सुद्धा सांगितलं. त्यामुळं हिंदी सक्तीची करणं ही शिफारस उद्धव ठाकरेंच्या काळात करण्यात आली हे नरेटिव्ह उभं करण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला. पण त्यानंतर महायुती सरकारने हिंदीबद्दल काढलेले दोन्ही जीआर रद्द केले आहेत असं सांगताना फडणवीसांनी या संबंधीचा निर्णय घेण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली जाईल अशी घोषणा केली. आता लोकांमधून झालेला विरोध, महायुतीला बॅकफुटला जावं लागणं यामुळे या नव्या समितीनं हा निर्णय कायमचा रद्द केला तरी याबद्दलचं सगळं क्रेडिट देवेंद्र फडणवीस यांनाच जाईल. उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात हिंदी सक्तीची झाली होती, पण आता इथून पुढे त्याबद्दलचे निर्णय आपल्याकडून घेतले जातील, आपण तयार केलेल्या समितीच्या मार्फत याबद्दलची कार्यवाही पार पडेल असं फडणवीसांनी सूचित करायचा प्रयत्न केला. त्यांनी बोलताना हिंदी किंवा तिसऱ्या भाषेचा मुद्दा अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या दृष्टीनं कसा महत्त्वाचा आहे याचा दाखला दिला. जर तिसरी भाषा शिकली नाही तर आमच्या मराठी मुलांना त्याचे मार्क मिळणार नाहीत, पण इंग्रजी किंवा गुजराती मीडियमच्या विद्यार्थ्यांना मराठी अनिवार्य असल्यानं त्यांना तिन्ही भाषेचे मार्क मिळतील, पण यात आमची मराठी मुलं मात्र मागे पडतील असं म्हणत त्यांनी त्रिभाषा सूत्राची गरज सांगितली. पण आता यात तिसरी भाषा म्हणून हिंदीबद्दलचा जो काही निर्णय होईल त्याचं क्रेडिट देवेंद्र फडणवीस यांचं असेल. सध्या जो काही गोंधळ झाला तो ठाकरेंच्या काळात घेतलेल्या निर्णयांना अनुसरून पुढे जाताना झाला, तेव्हा अहवाल स्वीकारणाऱ्या ठाकरेंनी आता विरोधाला विरोध अशी भूमिका घेतली असं म्हणत इथून पुढे हाच निर्णय सुरळीतपणे राबवण्याची जबाबदारी फडणवीसांनी आपल्या कोर्टात खेचून घेतली. दोन्ही ठाकरेंचा एकत्र मोर्चा निघाला असता आणि त्यानंतर सरकारला जीआर रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागला असता तर महायुतीला आणि खास करून भाजप आणि देवेंद्र फडणवीसांना मोठ्या प्रमाणावर डॅमेज सहन करावं लागलं असतं. या मुद्द्याचा विरोधी पक्षांना अधिवेशन काळात मोठा फायदा झाला असता, सरकारला कोंडीत पकडता आला असतं आणि भाजप हिंदी भाषिक मतदारांमध्ये प्रचंड बॅकफुटला गेली असती. पण या सगळ्याला बगल देत अधिवेशनाच्या आणि मोर्चाच्या आधीच देवेंद्र फडणवीसांनी मराठीचा मुद्दा एका पत्रकार परिषदेत हाताळला आणि ब्लेम गेम उद्धव ठाकरेंकडे शिफ्ट करत सूत्र आपल्या हाती घेतल्याचं दाखवून दिलं. त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांच्या चाणक्य नीतीची चर्चा सुरू झाली. फडणवीसांनी संभाव्य यॉर्कर रोखून चांगली धाव काढल्याचं चित्र निर्माण झालं. फडणवीसांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.